रानवेडी ऐका म्हणा. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागूनिया, आख्या रानात पांगली, पोर डोंगरावर भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामधी डुल, अन चाईचा मोहर गळ्यामधी गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामधी फुली, अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली, पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागूनिया, आख्या रानात पांगली, पोर डोंगरावर भाळली. पोर माळावर खेळली अन वारसंग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला बाळाला. पान साबरीचं बोंड खाल्लं लाल झालं तोंड, अहो हसता हसता माऊ गवतात लोळली, पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागूनिया, आख्या रानात पांगली, पोर डोंगरावर भाळली. गाई दांडाच्या वाटान चाली इंगत नेटान, ढोल ढगांचा वाजला नाच मोरांचा पाहिला. आली पाऊस पहाळी तवा गडदिक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली, पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागूनिया, आख्या राण्यात पांगली, पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली.